महापालिका लोकशाही दिनाचे सात एप्रिल रोजी आयोजन एकवीस मार्चपर्यंत निवेदन सादर करण्याचे नागरिकांना आवाहन ठाणे महापालिकेचं आहे पुढील लोकशाही दिन साथ एप्रिल रोजी आयोजित करण्यात आला आहे नागरिकांनी एप्रिल महिन्याच्या लोकशाही दिनाच्या पंधरा दिवस आधी म्हणजे एकवीस मार्चपर्यंत त्यांचे अर्ज व निवेदने महापालिका भवन नागरी सुविधा केंद्र येथे दोन प्रति सादर करावेत हे निवेदन दाखल करताना अर्जदाराने प्रत्येक निवेदनासोबत प्रपत्र एक ब सादर करणे आवश्यक आहे पत्र एक ब नागरी सुविधा केंद्र येथे उपलब्ध करून देण्यात आलेले आहे महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाकडील परिपत्रक क्रमांक प्रसुधा एक शून्य नव्याण्णव नौ सी आर तेवीस दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार बारानुसार नुसार माही डिसेंबर दोन हजार बारापासून लोकशाही दिनाच्या दिवशी नागरिकांची निवेदने न स्वीकारता हे निवेदन दोन प्रतीत लोकशाही दिनाच्या पंधरा दिवस आधी महापालिका कार्यालयात सादर करणे आवश्यक असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे मुख्यालयातील या लोकशाही दिनामध्ये परिमंडळ लोकशाही दिनात ज्या नागरिकांनी आपली निवेदने सादर केलेली आहेत तसेच ज्या निवेदनावर एक महिन्यापर्यंत कोणतीही कार्यवाही झाली नाही अशाच निवेदनांचा स्वीकार करण्यात येईल नागरिकांनी महापालिका मुख्यालयातील लोकशाही दिनामध्ये निवेदन सादर करताना परिमंडळ लोकशाही दिनामध्ये मिळालेला टोकन क्रमांक नमूद करणे आवश्यक आहे अर्जदाराने एका अर्जात एकच तक्रार सादर करावीत एकापेक्षा जास्त तक्रारी असलेला अर्ज स्वीकारला जाणार नाही त्याचप्रमाणे आस्थापना विषयक विविध न्यायालयात लोक आयुक्त यांचेकडे प्रलंबित असलेल्या प्रकरणाच्या तक्रारी माहिती अधिकार पक्षे देणारी प्रकरणे तसेच राजकीय पक्षाच्या नगरसेवकांच्या संस्थेच्या लेटरहेडवरील अर्ज अंतिम उत्तर दिलेले आहे किंवा देण्यात येणार आहे अशी प्रकरणी केलेला अर्ज तक्रार वैयक्तिक स्वरूपाची नसेल तर असे अर्ज स्वीकारले जाणार नाहीत याची नोंद घ्यावी